सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. छत्री, तेल, चप्पल याच्यानंतर एक अत्यंत महत्त्वाचं दान जे कदाचित शनीच्या अनेक चांगल्या दानांपैकी एक, एक आहे, ते म्हणजे लोखंडाची वस्तू. लोखंडावर शनीचा प्रभाव असतो, धातूवर शनीचा प्रभाव असतो, विशेषतः लोखंड शनी प्रधान आहे. लोखंडाची कढई, लखंड, लोखंडाचं उलटणं, जे काय लोखंडाचं जे असेल त्याचं दान शनिवारी करत राहा. फार महत्वाचं दान आहे. या दानानं शनीच्या तुमच्याकडे बघण्याच्या दृष्टिकोनामध्ये फरक पडू शकतो. दान केल्यानं शनीची कृपादृष्टी प्राप्त होते असं आपण म्हणू शकतो. आणि ज्या दानांमुळे शनी प्रसन्न होतो ती दानाचा आपण अभ्यासली. या लोखंडाच्या वस्तूचं एक दान लक्षात घ्या, करायला लागा यथाशक्ती. जे मिळेल बाजारामध्ये, तुम्ही जिथं राहता तिथं उपलब्ध लोखंडाच्या वस्तू काही असतील दान करायला लागा. नेहमीप्रमाणे यथाशक्ती आणि योग्य व्यक्तीला, सपात्री व्यक्तीला, गरजू व्यक्तीला ते दान करा. दुसरी अनेक गोष्ट तुम्हाला जी आज सांगणार आहे ती म्हणजे काळ्या उडदाची डाळ. उडदाची डाळ असते ती सालीसकट, निवडलेली नाही, त्याला साल असते, सालीसकट काळ्या उडदाची डाळ सालीसकट घ्या. घेताना सव्वाच्या पटीत घ्या, सव्वा किलो अडीच किलो अशी घ्या. सव्वा किलोच्या पटीत सव्वा पटीमध्ये काळ्या उडदाची दान सुद्धा शनिवारी दान करा. लोखंडाची वस्तू आणि काळ्या उडदाची दान डाळ या दोन गोष्टींची दानं साडेसातीमध्ये फार महत्त्व ठरतात, महत्वाची असतात. त्यामुळे शनीच्या प्रसन्नतेसाठी काही जी दानं सांगितलेली आहेत त्या महत्वाच्या दानांपैकी लोखंडाची वस्तू आणि काळे उडीद सालीसकट दोन गोष्टी नक्की पहा, कुठं उपलब्ध होत आहेत बघा आणि यथाशक्ती दान करा. साडेसातीमधल्या उपायांपैकी हे महत्वाचं. तुर्तास इतकं, धन्यवाद.